मनातल्या मनात जप केल्याने काय होते? तुम्ही जप करत असाल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही कधी ओठ न हलवता, आवाज न करता फक्त मनातल्या मनात देवाचं नामस्मरण केलं आहे का? जर केलं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कारण मनातला जप हा सर्वात शक्तिशाली जप मानला जातो. मनातल्या मनात जप म्हणजे काय? मनातल्या मनात जप म्हणजे जिभेने नाही, आवाजाने नाही, फक्त मन, श्रद्धा आणि भावनेने केलेला जप. गुरु, देव किंवा मंत्र जेव्हा मनात चालू असतो, तेव्हा अंतःकरण थेट परमशक्तीशी जोडले जाते. मनात जप केल्याने काय होते? मनातल्या मनात जप केल्याने नकारात्मक विचार कमी होतात. मन शांत आणि स्थिर होतं. भीती, ताण, चिंता दूर होतात. अदृश्य संरक्षण कवच तयार होतं. संकटं येण्याआधीच टळू लागतात. अनेक संत म्हणतात, जो मनात जप करतो त्याचं आयुष्य देव स्वतः चालवतो. मनातला जप जास्त प्रभावी का असतो? कारण मनात खोटेपणा नसतो. मनामध्ये दिखावा नसतो. फक्त शुद्ध भावना असते. आणि जिथे शुद्ध भावना असते तिथे कृपा निश्चितच होते. पण तुम्ही काही ह्या मोठ्या चुका करू नका. जप करताना संशय घेऊ नका. मोबाईल वापरू नका, बोलू नका, हसणं टाळा. मनात नकारात्मक शब्द येऊ देऊ नका, कारण मनातला जप म्हणजे मनाचाच आरसा असतो. कधी करा मनातला जप? तर चालताना करा, झोपताना करा, काम करताना करा, अडचणीत असाल तेव्हा करा.
भीती वाटताना फक्त एकच नाव, एकच मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनामध्ये हा मंत्र सतत चालू ठेवा. आणि असं काही नसतं, तुम्ही मनामध्येही देवाचा मंत्र जाप तुम्ही करू शकता. जर तुम्ही आधीच मनातल्या मनात जप करत असाल तर समजा गुरूंची कृपा तुमच्यावर सदैव टिकून आहे. गुरु तुमच्यावरती खूप प्रसन्न आहेत. आणि जर तुम्ही मनातल्या मनात देवाचा जप करत नसाल तर आजपासून तुम्ही नक्की सुरुवात करा. कारण हा जप जो केलेला असतो आपण, त्यामुळे आपलं आयुष्य खूपच बदलते. आपल्या आयुष्यामध्ये खूप बदलाव दिसून येतो. हे तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला हळूहळू सर्व काही बदलल्यासारखे वाटेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.